छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबीर सुनगाव येथे संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिराचं आयोजन सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेमध्ये दिनांक 4 जून रोजी संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच रामेश्वर अंबडकर, तर शिबिराचं उद्घाटन जळगाव जामोद मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या सुनगावचे ग्रामदैवत श्री आवजी सिद्ध महाराज यांच्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार पवन पाटील, तालुका कृषी अधिकारी जाधव साहेब, भूमी अभिलेखचे गोस्वामी, आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिराचं महत्त्व करून शासनाच्या विविध योजनांचा सर्वांनी लाभ घेण्याचं आवाहन यावेळी केलं. यावेळी वैद्यकीय शिबिराचं उद्घाटन आमदार महोदयांच्या हस्ते करण्यात आलं. या महाराजस्व शिबिरामध्ये संजय गांधी, श्रावणबाळ, PM किसान, फार्मर ID, आधार दुरुस्ती, राशन कार्ड दुरुस्ती आणि नवीन तयार करणं, वारस नोंदी, विविध तहसील कार्यालयाचे दाखले, आयुष्यमान कार्ड, शेत रस्ते, आरोग्य शिबिर, जॉब कार्ड, नवीन मतदार कार्ड बनवणं, सलोखा योजना, फळबाग लागवड, सिंचन साधने अशा विविध योजनांचे टेबल या ठिकाणी लावण्यात आले होते. यामध्ये शेतकरी कार्ड 315, अतिवृष्टी eKYC 95, शेतीचे विविध दाखले वाटप 122, पुरवठा संबंधित लाभार्थी 27, आधार दुरुस्ती नोंदणी 83, आरोग्य शिबिर लाभार्थी 138, कृषी संबंधित 68 लाभार्थी, संजय गांधी योजना लाभार्थी 55, भूमी अभिलेख मालमत्ता पत्रक वाटप 20 लाभार्थी, ग्रामपंचायत विषयी दिव्यांग अनुदान 7 लाभार्थी, विवाह नोंदणी 4, जॉब कार्ड 10, नमुना 8 10, शालेय साहित्य वाटप SC ST लाभार्थी 95. या राजस्व शिबिराचा लाभ हजारो नागरिकांनी घेतल्याचं समाधान यावेळी तहसीलदार पवन पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित आजी माजी पदाधिकारी, शाळा समिती अध्यक्ष, तंटामुक्ती अध्यक्ष, मंडळ अधिकारी, सर्व तलाठी, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी, तहसील कर्मचारी, पंचायत समितीचे कर्मचारी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे आणि सर्व सेतू चालक, ग्रामपंचायत सचिव हितेंद्र जोशी आणि सर्व कर्मचारी, सर्व कोतवाल यांच्यासह आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसह कृषी मित्र मोहनसिंह राजपूत यांनी परिश्रम घेतले.